शेळगी येथील सुभाष भैया मित्र परिवाराच्या वतीने तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या भक्तांसाठी विश्रांती चौक सोलापूर येथे प्रथमच प्रसाद आणि पाणी वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आला. सीमावर्ती भागासह कर्नाटकातील इंडी, विजापूरमधील लाखो भाविक याच मार्गाने जात असल्यामुळे हा रस्ता भाविकांनी फुलून गेला होता. यावेळी प्रकाश बिराजदार, बाबूराव जमादार, महादेव नागशेट्टी, मारुती बगले, केदार बिराजदार, कल्याणी बिराजदार, अविनाश बिराजदार, जगदीश होनराव, गणपती बिराजदार, अप्पाराव धप्पाधुळे, डॉक्टर रवींद्र बिराजदार, गंगाधर धुरळे, सिद्धाराम नागशेट्टी, अभिजित बिराजदार, शिवराम धप्पाधुळे, कल्याणी येलशेट्टी, गौरीशंकर बाळशेट्टी, महादेव येलशेट्टी, विजयकुमार बिराजदार, पिनू करपे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.